मुंबई, नवी मुंबई, पनवेल, कोकण आणि महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ Kokan Diary.
पनवेलमध्ये जो घडतंय तो खूप वेगळ्या पद्धतीने सुरुवात झाली आहे, नवी सुरुवात झाली आहे. पक्षाचं कार्य असं आहे की भ्रष्टाचार मुक्त. आज पनवेलमध्ये आम्हाला खूप गोष्टीचा सामना करायला लागत आहे. मला असं वाटतं माईकमध्ये आवाज थोडासा येतोय, मी माईक होते. माझा आवाज तसा पण मोठा आहे, खूप चांगला आहे. त्याच्यामुळं माझ्या मताने जो पनवेलमध्ये आता कार्य करत आहोत आपण, तो खूप चांगल्या पद्धतीने घडत आहे आणि बदल पण दिसत आहे. मला असं वाटतं पंधरा ऑगस्टला खूप चांगला बदल झाला होता, त्याच्यानंतर अजून पक्षप्रवेश शंभरचा झालाय, तोही बदल झाला आहे आणि या बदलामुळे आहे ना खूप फरक पडला आहे. लोक बोलतात, लोकशाही बोलते की पनवेलमध्ये जेव्हा कार्यक्रम होत होते आणि पनवेलमध्ये जेव्हा आमचा पक्ष आला तेव्हा खूप लोकांनी आम्हाला ट्रोलिंग केलं. त्याला आता इंग्लिशमध्ये ट्रोलिंग बोललं जातं. काय आहे पक्षामध्ये, काय बदल आहे, काय सुरुवात आहे का? पण आज पक्षामध्ये अध्यक्ष झाल्यानंतर दुसऱ्या पक्षातून मला सुरुवात झाली की मॅडम जन्माला घातलं तुम्ही पक्ष, जन्माला घातलं पक्ष, या बोलल्यानंतर खूप फरक पडला आहे. कारण हा अपोजिशन वाल्यांचा हा शब्द आहे. मला असं वाटतंय की आपल्यामध्ये शिक्षणाचा प्रभाव पडला पाहिजे. जसं शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात शिवाजी महाराजांनी तलवार उचलली, त्याच्यानंतर डॉक्टर साहेब बाबा बाबासाहेब आंबेडकरांनी कलम उचलला. भरपूर आले, भरपूर गेले, पण त्याच्यामध्ये आज एक फरक पडला आहे. आता तुम्हाला तुमचा वोटिंग मध्ये सरकार आणायचे आहे. कारण तुम्ही जे बोलता पहिले तलवार उचलली, इंग्रजांचा लढा दिला, पण तो काय लढा संपलेला नाहीये. पहिला होता तलवारी बंदुकीचा लढा, आता आहे कलमचा लढा, त्याच्यानंतर आहे सरकार निवडण्याचा लढा. ही लढाईच आहे. लढाई जिंकायची असेल तर तुम्हाला नक्की चांगले सरकार निवडून द्यायला लागेल. पनवेलमध्ये हा बदल करणं खूप गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये बदल करण्यासाठी सगळे कार्यकारी तयारच आहेत, पण मला असं वाटतं आम्ही जिथे जातो ती मिडल क्लास लोक आहेत. मिडल क्लास लोकांचा खूप प्रॉब्लेम आहे. पाणी आहे, सांडपाणी आहे, प्लस बाथरूमचा प्रॉब्लेम आहे, रोडचा प्रॉब्लेम आहे. अजून काही एवढा बदल झालेला नाहीये. जिथे करणार तिथे भ्रष्टाचार चालू आहे. लोक बोलतात आमचं हे आहे, आमचं ते आहे, आम्ही हे करू, पण आम्ही आहे ना शासनाच्या कायद्याच्या हिशोबाने चालणारे लोक आहेत.
लोकांनी खूप बलिदान दिलं आहे देशासाठी. हा बलिदान आहे ना परत तुम्हाला द्यायचा आहे. पण इथे लढून झडून बंदुकी घालून तलवारीने नाही द्यायचं, तर तुम्हाला चांगला सरकार निवडून द्यायचा आहे. जर तुमच्यामध्ये तुमच्या गली गलीमध्ये बदल पाहिजे असेल तर गली गलीमध्ये आपचा एक कार्यकर्ता असला पाहिजे, तर खूप गरजेचं आहे. सर्व गली गलीमध्ये आपले आपचे कार्यकर्ते निवडले पाहिजे. शिक्षण हा महत्वाचा पाया आहेच आहे, पण पहिले पोटोबा नंतर विठोबा बोललं जातं, खरं आहे ते. पहिला पोटोबा आहे. म्हणून मी नेहमी माझ्या भाषणामध्ये बोलली जाते, दादानो खरं सांगू तुम्हाला, बिर्याणी आणि बाटलीने काहीच होणार नाही. एक दिवसाची आणि एक टायमाची भूक मिटली जाईल, पण तुम्हाला कायद्याने लढायचं असेल ना तर त्याची सुरुवात तीनशे पासष्ट दिवस करायला लागेल. लोक मतदान आलं की चार दिवस अगोदर बाटली आणि पार्ट्या चालू करतात. पण स्त्रिया वर्गांना मी सांगते की आपण अजूनही कामं करतो, अजूनही भांडी घासतो, अजूनही आपण मुलांना आपण शिक्षणाचा भाव देतो. त्याचं कारण असं की आम्ही केल्या आमच्या मुलांना नको, आम्ही केल्या आमच्या मुलांना नको. हा जर बदल पाहिजे असेल तर खूप मोठ्या संख्येने तुम्हाला आमच्याबरोबर पाठिंबा द्यायला लागेल. पैशाने सगळीच मोठे आहेत तिथे, पैशाचा हा कारभार नाहीये. कायद्याने लढा करायचा असेल तर खूप गरजेचं आहे पक्ष आणणं. गली गलीमध्ये आपला पक्ष आणणं खूप गरजेचं आहे. खूप लोकांचे प्रश्न मला खूप पद्धतीने येतात, मॅडम काय करणार, पैसा हा खूप इम्पॉर्टंट आहे. खरंच गरज आहे, मला पण माहिती आहे खूप गरज आहे, पण कायदा पण आहे. कायद्याने भांडूया, कायद्याने करूया. मी बोलत नाही की पैसा हा इम्पॉर्टंट नाहीये. पाणी पण आज विकत घेता येत नाही कारण पैसा हा खूप इम्पॉर्टंट आहे. पण पैशासाठी जर तुम्हाला भांडायचं असेल, तुमच्या मुलांचं चांगलं शिक्षण करायचं असेल, मुलं उच्च पदावर गेली पाहिजे, तुमचे स्वतःचे भांडवल तयार झालं असेल, त्याच्यासाठी तुम्हाला आम आदमी पार्टीला निवडून आणणं खूप गरजेचं आहे. कारण हा कायदा, शिक्षण, पैसा हा सगळा देईल. त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्यासाठी तुमच्या मनाला, तुमच्या डोक्याला, तुमच्या मानसिकतेला बदल केला पाहिजे. आणि मला असं वाटतं हा बदल करणं खूप गरजेचं आहे. आज पाटके सर इकडे आले आहेत, आज ते महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष आहेत. आज थोडा बदल करा, पुढे ते अजून पद्धतीने तुमचा सहभाग होतील आणि पुढच्या वेळेला तुमचं कार्यकारिणी एवढं चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे की आपले माननीय केजरीवाल साहेब त्यांना दिसलं पाहिजे आणि ते स्वतः महाराष्ट्रामध्ये आले पाहिजे. त्याच्यामुळे खूप गरजेचं आहे, बदल करणं गरजेचं आहे. बदल एकाच्या हाताने नाही होत, बदल एकाच्या हाताने नाही होत, बदल तुमच्या हाताने होईल. एक माणूस फक्त तुम्हाला आधारस्तंभ देणार, पण विटा, माती, सिमेंट तुम्ही भक्कम पाया करू शकता. त्याच्यामुळे एक माणूस नाही तर सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे. माझं करून मी भाषण संपवते.